नमस्कार मंडळी, यामध्ये माझ्या किचनच्या Home tour आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर किचन हे सगळ्या महिलांचं आवडीचं आहे आणि एकदम अशी आपली छान म्हणजे आपलं मन रमून घेणारी गोष्ट म्हणजे किचन आहे सगळ्यात जास्त. तर मी किचनच्या वस्तू माझ्या 10 बाय 8च्या रूममध्ये नेमक्या मॅनेज कशा केल्यात तर मी ते तुम्हाला सांगते. तर या तुम्ही मध्ये. तर इथून सुरुवात करूत अगोदर. तर ही माझी धान्याची कोटी आहे. तर ह्याच्यामध्ये मी ज्वारी ठेवले आणि ज्वारी ठेवून म्हणजे मानसीच्या येणाऱ्या जाणाऱ्या खेळण्या वगैरे इथंच राहतात. तिला आल्याबरोबर खेळायला मस्त वाटते. आणि ही दुधासाठी आमची पिशवी असते रोज, ह्याच्यात मानसी आणि मानसीचे पप्पा दूध ठेवून आणते. तर आणि मी इथे ठेवले की मानसीच्या हाताला पटकन कामाला येते, त्याच्यामुळे मी ही पिशवी इथंच ठेवते. आणि कोटीच्याच पाठीमागं आणि दरवाजाच्या पाठीमागं अशी जागा ठेवली, कारण आपल्याला ती कामाला यावी. म्हणजे गादी कसं पाहुणे वगैरे घरी आल्याच्या नंतर आपल्याला गादीचा वापर लागते, त्याच्यामुळे इथं अशी थोडीशी जागा होती. आणि कॉटवर ठेवायला पण आता आपलं लेकरू आहे छोटं, कधी <laughs> उड्या मारते, कधी सांडते, कधी पाणी सांडते, त्याच्यामुळे ती खराब होते. म्हणून मी ती गादी इथं ठेवली. आणि ही दरवाजाच्या पाठीमागं अशी मस्त राहून जाते. त्या गादीचा तेवढा असं काही आपल्याला वापर म्हणजे हे होत नाही, खराब व्हायचे कमी चान्स आहे. तर त्याला चिटकून इथंच मी किचन माझी म्हणजे घरातली मांडणी उभारलेली आहे. तर हे पूर्ण असा रॅक आहे. तर मला ज्या अत्यावश्यक वस्तू लागतात त्या इथंच असतात. इथंच किचनवर स्वयंपाक करायचा आणि इथंच पाठीमागं फिरून आपल्याला लागतील त्या वस्तू घ्यायच्या. तर पूर्ण असा मी सेट केलाय आणि इथंच कढया वगैरे ठेवल्या म्हणजे आपल्याला पटकन इथल्या इथं घेता येतात. परत इकडं कांदे आणि इकडून लसूण, म्हणजे इथंच बसायचं खाली, फ्रीजमधल्या भाज्या घ्यायच्या. इथंच आहे माझं फ्रीज, तर फ्रीजमधल्या इथंच भाज्या घेऊन कट करून लसूण वगैरे घेऊन इथंच सेट करायचं. तर छान असा माझा ह्याचा पण वापर झालाय. आणि इथंच आपले टोपले वगैरे ठेवलेत, कारण आपल्याला म्हणजे इमर्जन्सी कामाला येतात म्हणून एकात एक एकात एक घालून मी एक 4-5 टोपले ठेवलेले आहेत. पुन्हा जर रेसिपीचा कोणता व्हिडिओ शूट करायचा असला तरी मला कढई लागते. आणि हे आपे पात्र कसं हे कधीतरी महिन्यातून 2 महिन्यातून एखाद्या वेळेस लागतात, अशा वस्तू मी वरती ठेवल्यात. आणि ह्या पोळी डब्याचा मला वापर नाही, हे मला गिफ्टमध्ये आलेला पोळी डबा आहे, पण त्याचा काही मी वापरच करत नाही, माझ्याकडे दुसरा आहे. आणि ह्याची साईज पण भरपूर मोठी असल्यामुळं. आणि आता हे इकडं घ्या. तर त्याच्यानंतर इथंच लागून आपलं हे आहे इथं डब्यांसाठी ठेवलेला रॅक. तर कुणी ह्याला मांडणी पण म्हणते, परत ह्याला रॅक पण म्हणते. तर पूर्ण छोटे डबे वरती ठेवले मी, कारण हे डबे आपल्याला उचलायला वगैरे सोपे जाते. तर सगळं डाळी वगैरे ह्याच्यात मी भरून ठेवल्या आणि इथं सगळे मोठे डबे ठेवले आणि मोठे डबे ठेवून इकडे जागा उरली होती. तर आता मी ह्या जागेचा वापर नेमका करायचा कसा, तर त्याच्यासाठी मी इथं हार्पिक, पुन्हा एक्स्ट्रा हे मानसी खेळायचे पावडरचे डबे वगैरे ते इकडं तिकडं टाकते. तर मी हे जमा करून इथं ठेवत असते आणि तिला घेऊन जायला पण हे इथून सोपं जाते. तर पूर्ण मी ह्या कप्यांचा असा वापर करून घेते. तर इथं पण होती एक खेळणी, पण तिनं नेऊन आता बाहेर ठेवली आहे आणि तिला घ्यायला पण सोपं जाते. आणि ही माझी मूर्ती तर फुटलेली आहे, तुम्हाला माहिती आहे, पण ह्याला मला काचच बसून म्हणजे आणायला वेळ लागायलाय, बाहेर जाणंच होईना गेलं, त्याच्यामुळे ती आता तशीच राहिली. ती एक दिवशी करून आणू आपण नीट त्याला पण. आणि हे जे 3 डबे आहेत तर ह्या डब्याचा मला जास्त वापर होत नाही, हे डबे कधीतरीच लागते, त्याच्यामध्ये एक्स्ट्रा असलेल्या डाळी आहेत आणि ज्या पाहिजेत त्या डाळी इथं ठेवल्यात मी. आणि त्याच्या समोरच मग हे बोर्नविटाचा डबा, परत हे एक्स्ट्रा जे सामान आपल्या घरी आणतो आपण राशन मधलं वगैरे, तर मला पलीकडं असं ठेवण्यासाठी जागा नाही म्हणून मी इथंच असं मॅनेज करते. आणि सगळ्यांनाच माहित आहेत माझ्याकडे तर मशीन आहेत, तर हे मशीनचे तेल पण मी इथंच आणून ठेवते, कारण ते जर मानसीच्या वापरामध्ये किंवा तिच्या हातात जर भेटले तर ती सगळं सांडून टाकते. आणि मशीनचं तेल तर किती घातक असते हे तर तुम्हाला माहितीच आहे. तर त्याच्यानंतर मग हे इथं एक आहे असंच पूर्ण कपाट, तर मला किचन पासून इथल्या इथं जवळ होतंय, त्याच्यासाठी मी इथं असं प्लास्टिकच्या पूर्ण भरण्या ठेवलेल्या आहेत माझ्या. तर आता माझ्याकडे एकसारख्या भरण्या नाहीत, वेगवेगळ्या मी आणलेल्या आहेत, त्याच्यामुळे वेगवेगळ्या आहेत सगळ्या. आणि इथं टोपले हे आपल्याला दळण करण्यासाठी, दळण धुवायला वगैरे लागतात. आणि परत इथं पातेले 2, आणि त्याच्यानंतर वरी सूप, आणि हे थोडेसे बुक्स आहेत एक्स्ट्रा. परत तिथं भट्टा ठेवलाय. आणि ज्या वस्तू आपल्याला म्हणजे खुली जागा ठेवल्या, समजा कधी एक्स्ट्रा किचन मध्ये आले तरी आपल्याला तिथं ठेवता येते. आणि हे समोर आहे असं. तर पाण्याच्या टाकींचा काही वापर नव्हता आपला, तर मी काय केलं, एका टाकीमध्ये शेवया ठेवल्या आणि एका टाकीमध्ये पापुड्या ठेवल्या, कारण अहमदपूरला पाणी आता भरपूर सुटायले, त्याच्यामुळे मला त्या टाक्यांचा काही वापर होईना गेला. आणि त्याच्यानंतर मग इथं थोडीशी जागा ठेवली मी, कारण कधी पण आपल्या एक्स्ट्रा वस्तू असतात त्या पटकन इथंच ठेवता येतात म्हणून. आणि हे माझं मिक्सरचं खोका आहे, तर तुम्हाला तर माहितीच आहे मला परभणीमध्ये होम मिनिस्टरमध्ये मिक्सर भेटलं होतं, पण मी मिक्सर वापरायला काढलं, पण ते खोकं मला फेकून नाही देऊ वाटलं, ते लय मस्त आणि दल क्वालिटीचं आहे, त्याच्यामुळे मी ते बॉक्स इथं ठेवला आणि त्याच्यामध्ये एक्स्ट्रा भांडे ठेवले. आणि पहिलंच जुनं मिक्सर मी त्यातच भरून ठेवले. परत इस्त्री, आपण इस्त्री करून आणतो, मग तिकडं ठेवण्यापेक्षा मग मी इथं आणून कोपऱ्यात ठेवत असते, कारण ते मानसीच्या हाती लागत नाहीत वस्तू म्हणून. त्याच्यानंतर हे माझं स्टोअर आहे छोटंसं छान, तर हे मी डीमार्ट मधून आणलेलं हे बॉक्स आहे असं या समोरून. तर ह्याच्यामध्ये ना मी ज्या एक्स्ट्रा वस्तू आहेत, कॅरी बॅग म्हणा किंवा आपलं सोऱ्या असते, अशा भरपूर बारीक सारीक वस्तू असतात, किंवा कधी एखादी वस्तू उरलेली असते तर मी ह्या बॉक्समध्ये ठेवत असते मला जे ठेवायच्यात ते. तर हे बघू शकता असं काही पण. हे परत आपलं भाकरीचं चिंदूक वगैरे, मग काड्याची डब्बी, हे अशा, तर ह्या छान असं ह्याच्यामध्ये स्टोअर करता येतात ह्या वस्तू. आणि ह्याच्याच पाठीमागं मी इथं कोटी एक ठेवली आहे, इथं जागा होती, मग इथल्या जागेचा वापर नेमका कसा करायचा कमी जागेमध्ये, तर ह्या कोटीमध्ये माझे गहू आहेत, तर गहू मला घ्यायला पण सोपे जातात, कारण ह्याला असं समोर घेता येते, ह्याला असं पाठीमागं पण ढकलता येते. आणि ते पोळी डबा गिफ्टमध्ये आहे आणि हा एक पोळी डबा आहे माझ्याकडे, मग त्याचा वापर होत नाही, मी ह्याचाच वापर करते. आणि हे म्हणजे आपल्या किचनच्या लागणाऱ्या वस्तू, असंच साहित्य काही काही ठेवलेलं एकदम इमर्जन्सीमध्ये. आणि त्याच्यानंतर मग इथंच खिडकीला थोडंसं हे होता, पुढं फरशीचा दगड वगैरे टाकलेली जागा होती. तर मग मी म्हणलं ह्या जागेचा वापर आपण कशासाठी करायचा, तर ह्या जागेचा वापर मी छान अशी कप ठेवलेली आहेत इथं. तर हे तुम्हाला तर कप माहितीच आहेत, मी परभणीच्या हुरसामध्ये घेतलेले आहेत. तर हे कप मग दुसरीकडे फुटण्यापेक्षा इथं मस्त मी ह्याचा वापर करून घेतला या कपांचा. तर खूपच मस्त आणि छान आहे. तर आणि ह्याच खिडकीचा वापर मी स्वयंपाक करते वेळेस करते. तर ही उघडते पूर्ण, दोन्ही पण उघडतात. तर मी स्वयंपाक करताना ही खिडकी उघडते आणि नंतर माझा स्वयंपाक झाला की लावून टाकते ही खिडकी.
राहू दे की उघडीच आता.
तर ही खिडकी स्वयंपाक झाला की लावते. कधी कधी मध्ये लय जास्त धूळ येते, परत कधी मी इकडे बसून व्हिडिओ शूट करत असते, मग तिकडचं बोलल्याला इकडे आवाज येते, म्हणून मी ती खिडकी जरा जास्त करून लावूनच ठेवलेली असते. आणि त्याच्याच नंतर मग इथं पण थोडीशी जागा होती, तर हे चपातीला लावायचं तेल मी एक्स्ट्रा डब्यामध्ये बाजूला ठेवत असते. तर हेच डबा मला इथं ठेवते मी. मला एवढा छान आणि एवढा मस्त वापरामध्ये येते की पटकन असं घेता येते आणि तिथंच ठेवून देता येते. त्याच्यानंतर हे आपलं हे चमचे ठेवायचं बॉक्स किंवा स्टँड म्हणा. तर हे पण एकदम इमर्जन्सी आणि एकदम कामाची वस्तू असल्यासारखी आहे. तर ह्याच्यामध्ये मी चाकू, चमचे, परत जे आपले रॅकला अडकवता येत नाहीत ते तसे भांडे मी ह्याच्यात ठेवून देते, कारण मला इथले इथं असे कामाला येते. तर आणि ही खालची जागा मला पटकन पुसून घेता येते किचन साफ करते वेळेस. तर त्याच्यानंतर हे तर तुम्हाला माहितीच आहे, आता हे मला ठेवायचं राहिलंय, मी ह्या बॉक्समध्ये ठेवते. तर ह्याच्यापासून आपण फ्रेंच फ्राय तयार केले होते, ह्याच्यामध्ये त्याचं कटर आहे. तर ह्या कटरचा वापर मी फ्रेंच फ्राय किंवा आपल्याकडं जर समजा कधी जास्त पाहुणे आले तर त्याच्यातून टोमॅटो वगैरे छान असे कट होऊन कांदे बारीक होऊन येते, तर त्याच्यासाठी ह्याचा खूप मस्त आणि एकदम नंबर एक असा वापर होते. आणि त्याच्यानंतर ही आपला गॅस, आणि गॅसच्या जवळच इथं हंडा, स्वयंपाकाला पाणी इथल्या इथंच लागते म्हणून मी हंडा इथंच ठेवते. ते त्याच्यावर ग्लास होता पण मी आता घासून टाकलाय भांड्यांसोबत. तर त्याच्यानंतर आता आज सकाळी मी जेवायला केलं होतं वरण भात, आपलं भेंडीची भाजी आणि चपाती. मग आता वरण भात उरलेलं होतं, खाली ठेवण्यापेक्षा मी वरच ठेवून देते, मस्त कामाला येते. आणि त्याच्यानंतर मग इथं सिलेंडर ठेवले, हे इथं एक आहे सिलेंडर आणि त्याच्या पाठीमागं एक आहे. आणि सिलेंडरच्या वरच्या बाजूचा वापर मी कोळपाट ठेवण्यासाठी करते, कारण इथं पाली पण जात नाहीत आणि तेवढे जास्त अशी वर्दळ नाही, एकदम छान असं ह्याच्यावर मी ठेवून देते. आणि खालच्या रेग्युलेटरला पण काही त्याचा म्हणजे हे होत नाही, इफेक्ट होत नाही, ते मस्त त्याच्यावर बसून राहते. त्याच्यानंतर हे आपल्या किचनच्या खालचा कप्पा आहे, तर मी इथंच दुर्डी ठेवते. आता स्वयंपाक वगैरे केल्याच्या नंतर लगेच दुर्डी ठेवायची आणि दुर्डीच्या खाली इथंच मसाले डबा, आणि मसाले डबा झाल्याच्या नंतर इथं खलबत्ता, खलबत्ता झाल्याच्या नंतर लगेच इथं येळी मिळते. म्हणजे आपल्याला ह्या ज्या लागतात त्या वस्तू लगेच लगेच इथल्या इथं सापडतात. तर आता हे माझा पेपर थोडासा जमा झालाय, मी लक्षच केलं नाही मला शूट करायचं आणि हे पेपर बदलायचे असं, तर मी बदलते एक दोन दिवसामध्ये. तर आणि इथंच पलीकडून जे एक्स्ट्रा डबे वगैरे आहेत स्टीलचे ते तर मी इथं ठेवून देते. आणि त्याच्यानंतर त्याच्या खाली इथं कांदे, तर आपल्याला वर्षभर कांदे टिकवायचे असते, तर हे असं हे पोतं हवा लागण्यासारखं आहे, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये स्टोअर करून ठेवते कांदे आणि जसे लागतील तसं मग मी त्या टोपल्यामध्ये काढून घेत असते तिथं. आणि त्याच्याच नंतर बघितलं आपला बेसिनचा कप्पा आहे. तर छान असं इथं मी कधी भांडे घासते किंवा बाहेर पण आहे, मी तुम्हाला दाखवते आता नंतर. इथं कधी कधी बाहेर असं माझ्या मनावर म्हणजे जास्त भांडे असते तर बाहेरच घासायला नेते. आणि त्याच्याच नंतर लागून इथं आपलं देवघर आहे, इथून घ्या. तर छान असा देवघराचा स्पेस खूप मस्त आहे. आणि हे कपडा मी देवघर स्वच्छ करण्यासाठी ठेवते आणि धुल्याच्या नंतर इथं पण ठेवून देते. त्याच्यानंतर वरची जागा तेवढीच होती, तर त्या जागेचा वापर मी कधी मोबाईल चार्जिंगला लावते, कधी परत कधी तिथं पंचपाळ, ज्या वस्तू मानसी जास्त घेते त्या वस्तू मी मात्र वरतीच ठेवून देते. आणि त्याच्यानंतर मग पाणी आठवड्याला एकदा सुटते, तर पाण्याचा आपल्याला स्टॉक ठेवायचा असते घरामध्ये. तर मी एक हंडा आणि एक घागर अशी भरून ठेवते. इथं कोपरा होता, म्हणजे मी एका एका कोपऱ्याचा आणि एका एका वस्तूचा भरपूर असा वापर केलेला आहे. तर आमच्या अगोदर जे किरायदार होते राहिला ह्या रूममध्ये, तर त्यांनी असं इथं पडदे लावण्यासाठी जागा केलेली होती. तर मग मी त्या जागेचा वापर, मग आता पडदे तर आम्हाला काही किचनमध्ये लावायचे नव्हते, मग ती खुली कशाला ठेवायची खिळे, म्हणून मी तिथं हे ठेवत असते. आपलं वांगे वगैरे भाजायला स्टँड आहे, तर हा मी ठेवते. आणि परत तिकडं आमची थर्मासची बॉटल आहे, तर कुठं बाहेर वगैरे जाताना ती बॉटल कामाला येते. मग त्याच्यानंतर हे आपलं फ्रीज आहे, नाही हे राहिलं स्पेस, तर इथंच थोडासा कोपरा होता, मग मी इथं पाण्याचा जार ठेवला, म्हणजे कसं आपल्याला पाणी प्यायला एकदम सोपं जाते. आणि इथंच एक खिडकी आहे, तर ह्या खिडकीला जाळी वगैरे आहे. इथं ही खिडकी दिवस रात्र म्हणजे उघडीच असते जास्त करून, मध्ये हवा छान थंड येण्यासाठी. आणि त्याच्यानंतर मग हे आपलं फ्रीज आहे, तर खूप मस्त फ्रीज. आणि फ्रीजवरच मी मिक्सर ठेवलाय, कारण आपल्याला लवकर किचन वाट्यावर म्हणा इथं थोडंसं वाटून घ्यायचं असलं की पटकन वाटून घेता येते. आणि ही म्हणजे माझी एकदम जीवाभावाची वस्तू म्हणजे स्टँड आहे. तर स्टँड मी कधी पण फ्रीजवरच ठेवते, स्टँड खाली ठेवायला जमत नाही, कारण आता घरात जे मम्मी करते तेच लेकरं करत असते, त्याच्यामुळे ती मानसी कधी काढल आणि कधी तोडल मला त्याचा भरोसा नसते, म्हणून मी ते होईल तेवढं असं वरतीच ठेवून देते त्याचा वापर. तर मस्त असा माझा स्टँड वरती छान बसतंय. आणि त्याच्यानंतर इथंच बोर्ड आहे, मग मला इथं मिक्सर वगैरे लावायला सोपं जातं एकदम. आणि वरती जे आहे तिथं राहिलं ते वर, तर तिथं मी आता ह्याला मी झाकून ठेवते, काहीतरी करते. तर एक्स्ट्रा भांडे आहेत आणि परभणीत जे मला जेवढे गिफ्ट भेटले होते तेवढे मी त्या पोत्यात भरून ठेवलेत तिकडं. आता एक दिवशी ह्याला असं काहीतरी झाकून ठेवायला वगैरे काहीतरी करते त्याचं स्टोअर. तर तिथं बिनकामाची वस्तू एकही नाही, सगळ्या कामाच्याच वस्तू आहेत आणि त्या वस्तू फेकून पण द्यावा वाटणं झाल्यात, म्हणजे कामाच्या वस्तू फक्त पोत्यात भरून ठेवल्यात धुळीसाठी. तर असं माझं एक छोटंसं किचन आहे आणि मी हे पूर्ण किचन 10 बाय 8 मध्ये मॅनेज केलंय. तर तुम्हाला कसं वाटलं माझं किचन नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आणखीन काही स्टोअर नाही आता, हे एवढंच आहे. तर हे दरवाजा पण आपल्याला लावून टाकता येतो. आणि इथून इकडं आपला हॉलचा एरिया आहे. तर चला आता इतकीच माझी Home tour होती. तर तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा. आणि हे आणखीन एक राहिलं की मी ब्लाऊज वगैरे शिवते, मग ब्लाऊजचे कापडं वगैरे उरलेले असते तर मी इथंच ह्या पिशवीमध्ये आणून ठेवते, कारण तिकडं पण भरपूरच कचकच होते जास्त त्याच्यामुळं. तर आणि इथं पाट वगैरे ठेवलेले असते तर उभे करून, कोणी इमर्जन्सी येते जाते परत आपल्याला पण लागते त्याच्यासाठी. आणि तिथंच एक छोटंसं आमचं 5 किलोचं सिलेंडर आहे, तर ते मी पाठीमागं ठेवून देते. आणि मला भांडे वगैरे घासायला हे इथंच आहे छोटंसं स्पेस. आणि इथं कपडे वगैरे वरती वाळू घालता येतात मला, परत इकडून पण कपडे वाळू घालता येतात छान असे दोरीवर. तर इथं ड्रम आहे आणि इथलंच पाणी घेऊन मी इथंच भांडे घासत असते. तर हे असं बघा एकदा एका नजऱ्यातून मी माझं किचन कसं सेट केलेलं आहे पूर्ण. आणि हे कुकर वगैरे आपल्या वापरातल्या वस्तू म्हणजे खाली खाली ठेवते जड असलेल्या, आणि थोड्याशा हलक्या हलक्या असलेल्या वरती ठेवून देते. तर पूर्ण पूर्ण मी छान असा वापर करून घेतला आहे पूर्ण किचनचा. आणि आणखीन मी वापर करण्याचा बघते, म्हणजे मला काही नवीन करता येते का. तर व्हिडिओ आवडला शेअर कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि माझं छोटंसं किचन कसं वाटलं नक्कीच मला कमेंट करून सांगा. जे आहे ते मी माझ्या किचनचं दाखवलेली आहे तुम्हाला. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. तर चला मी आता दरवाजा लावते, कारण आमच्याकडं मांजरं भरपूर आहेत. तर मांजरासाठी तुम्ही मागच्याच व्हिडिओमध्ये बघितलात की आम्ही खिडकीला वगैरे जाळे आहे ते बसून घेतलंय, पण दरवाजा पण उघडा असला ना तर कधी चकली पण मारू शकते ते. तर आता आपला व्हिडिओ इथंच आपण एंड करू आणि उद्या भेटू नवीन व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक शेअर कमेंट करायला अजिबात विसरू नका.